पन्हाळा तालुक्यातील बच्चे सावर्डे गावातील शहात्तर वर्षीय ज्येष्ठ नागरिक केरू बळू बच्चे हे गेल्या सहा महिन्यांपासून रोज सकाळी बच्चे सावर्डे येथील एस टी स्टँड परिसरात स्वच्छता करत फिरत आहेत. वयाच्या या टप्प्यात त्यांनी घेतलेली सामाजिक जबाबदारी ही नागरिकांसाठी, गावकऱ्यांसाठी तसेच तरुण पिढीसाठी प्रेरणादायी बनत आहे. दररोज सकाळी सात ते नऊ या वेळात झाडू घेऊन ते एस टी स्टँड परिसरातील कचरा साफ करतात. प्रवाशांना स्वच्छ आणि स्वास्थ्यदायी वातावरण मिळावं, गावचे नाव स्वच्छतेबाबत पुढे यावे या उद्देशाने त्यांनी हा उपक्रम सुरू केला आहे. केरू बळू बच्चे नाना यांचा हा स्वच्छतेचा उपक्रम गावातील सगळ्यांसाठी आदर्शवत ठरलेला आहे. त्यांच्या जिद्दीमुळे गावात स्वच्छतेबाबत जनजागृती निर्माण होते आहे. स्थानिक युवकांनी नाना यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन गावातील रस्ते, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छ ठेवण्याचा संकल्प करावा. समाजाच्या सेवेसाठी कोणतेही वय अडथळा ठरत नाही, हे उदाहरण केरू बळू बच्चे यांनी आपल्या कृतीतूनच दाखवून दिलं आहे. स्वच्छता हीच सेवा हा संदेश त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून दिलेला असून त्यांचा हा उपक्रम केवळ गावापुरता मर्यादित न राहता संपूर्ण समाजासाठी आदर्श ठरतो आहे. आपल्या हक्काचे चॅनेल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊसाहेब गोरड. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट बहात्तर त्र्याऐंशी सदतीस.